नमस्कार मंडळी. मंडळी, आपल्याला माहिती आहे का, आपण जे 50,000चा मोबाईल घेतो, 30,000चा मोबाईल घेतो, कोणी लाखाचा घेते, कोणी अँड्रॉईड घेते, कोणी आयफोन घेते, कोणी सॅमसंगचा घेते, कोणी ओप्पोचा घेते. जास्तीत जास्त त्याची कॅपॅसिटी 3 वर्ष. 3 वर्षात तुमचा मोबाईलचं काय होते माहिती आहे का तुम्हाला? अबे टमरेल हो, एवढाला मोबाईल मागाची घेतो, घरच्याचे पैसे घालतो, किती वर्ष चालते ते मोबाईल? आणि त्याच्यावर काय तुम्ही लगेच दिवे लावणार? काय काम करता? इन्स्टा तर पाहता किंवा फेसबुक पाहता किंवा यूट्यूब पाहता, एखादा जास्तीत जास्त एखाद्याला चॅटिंग करता, याच्यावरही काय करता तुम्ही? आणि एवढाला मोबाईल काय काय कामाचे तुमच्या? आता हे तुम्ही जे मोबाईल घेता याला अपडेट येते, याला अपडेट आल्यावर तुमचा मोबाईल फास्ट चालते म्हणून, फास्ट नाही चालत टमरेल हो, तुमचा मोबाईल डॅमेज होते. आता हे कसा डॅमेज होते याच्यावरती आपण थोडक्यात बोलणार आहोत, माहिती घेणार आहोत. आता समजून घ्या, आता एखादा आपण आयफोन घेतला, फार तर फार एखादा 70,000चा घेतला, एखादा लाखाचा घेतला, एखादा 2 लाखाचा घेतला. याच्यातून आपण काय उपयोगात आणतो? एखादा काही शोध तर लावतच नाही, एखादा काही मोठा पराक्रम तर करतच नाही, त्याच्यावर काय ऑनलाईन अभ्यासही करत नाही, परंतु आपल्याला महागडे मोबाईल घ्यायची सवय लागली. आता हे मोबाईल घेतो आपण, त्याच्यावरती फेसबुक पाहतो, इन्स्टा पाहतो, यूट्यूब पाहतो, एखादी फार तर चॅटिंग करतो, एखादा असं झालं ते तसं झालं ते, याचे मॅसेज पाय तसे मॅसेज पाय, याच्यातून उपयोग काहीच नाही. परंतु जे काही मोबाईलला अपडेट येते ते मोबाईलचं अपडेट तुमच्या जास्तीत जास्त महिन्याला येते. आता महिन्याला आल्यावर तुमच्या मोबाईलचं काय होते माहिती आहे का? एखाद्या जर तुम्ही मोबाईल अपडेट केला, ते मोबाईल अपडेट झाल्यानंतर ते फास्ट नाही होत, तो स्लो होतो, त्याची बॅटरी डॅमेज होते. जी काही कॅपॅसिटी बॅटरीची असते, कुठं 6 घंटे बॅटरी चालणारी असते, कोणता 6 तासाचा बॅकअप असते, ती 3 घंट्यावर येते, 2 घंट्यावर येते. अशा पद्धतीने ते तुमचा अपडेट झाल्यानंतर तुमचं बॅकअप हे कंपनी खाऊन टाकते. म्हणजे तुम्ही काय करणार, परत 12 महिने झाले, 2 वर्ष झाले, घरच्यासोबत भांडणं करणार, मोबाईल घेण्याची मागणी करणार, मोबाईल घेतल्या जाणार, मोबाईल घेतल्यावर ते पुन्हा 3 वर्ष चालवणार, त्याच्यातून काय दिवे लावायचे ते आपण लावतोच. आणि जे काही हे महागडे मोबाईल आहे याच्यात कंपनीचा फायदा होतो. आता तुम्ही 3 वर्षा अगोदर एखादा ॲपल घेतलेला असते, ते 3 वर्षा अगोदरचा 1 लाखाचा मोबाईल तुम्हाला कवडी मोल विकावं लागते, कोणी घेतसुद्धा नाही, कारण त्याची बॅटरी डॅमेज होते, त्याचं रॅम असेल ते स्लो होते, त्याची हार्ड डिस्क रॅम स्लो होते, आणि जो काही मोबाईल असेल त्याचा डिस्प्ले वगैरे सगळं स्लो होऊन जाते. म्हणजे तुम्ही काय करता, परत 3 वर्षांना पुन्हा 1 लाखाचा मोबाईल घेता. कोणाचे घर पडता, मोबाईल पाहून कोणाचं मोठं झालं आणि कोण भलं झालं. आता जे काही मोबाईल विकणारे ते मोठा लावून बसले, त्याच्याकडे भरमसाठ पैसा आहे, त्याच्याकडे जे काही त्याचे अवलादे असतील, SCमध्ये आहेत, मोठाला बिझनेस करतात, ते कसं फसवतील असा याचा पुन्हा प्लॅन करतात. एखादा पुन्हा एखादा मोबाईल लॉन्च करतात, एखाद्या त्याची सिरीज तयार करतात. पहिला S series असेल तर परत झेड सिरीजचा काढतात. असे ते प्रॉफिट कमवतात. आणि आपण काय करतो, लाखाचे आणि 2 लाखाचे मोबाईल घेऊन काहीच फायदा नाही. आता हे मोबाईलचे जे काही सॉफ्टवेअर येते त्याच्यातून तुमचा मोबाईल स्लो होतो. अशा पद्धतीने तुमची जाणून बुजून फसवणूक आहे आणि तुम्ही ती मोबाईलच्या पाठीमागे लागला. आता सुधरा जरा, आपल्याला स्वतःचा मोबाईल बनवता आला पाहिजे, आपणही काही केलं पाहिजे, एखादा व्यवसाय केला पाहिजे. जे काही पैसे आहेत त्या मोबाईलात घातल्यापेक्षा त्या व्यवसायात घाला, कुठं ते एखादी टपरी टाका, त्याच्यातून दोन पैसे येतील, घरच्याचं कुटुंब धकेल, घरच्याचा विश्वास वाढेल तुमच्या, आईबाबाचं स्वप्न साकार होईल, मुलाबाळाचं स्वप्न साकार होईल, पत्नीचं स्वप्न साकार होईल. याच्याकडे थोडंसं वळा. मराठी माणूस आहे, मराठी माणसानं व्यवसायाकडे वळलं पाहिजे. कोणाच्या जे हाजी हाजी केल्यापेक्षा, मोबाईल घेतल्यापेक्षा एखादा स्वतःचा व्यवसाय चालू करा, असं मला वाटते. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा.